Jungle. Audio Jungle.
विशेष कारण असं आहे की आदरणीय राणे साहेबांनी आपला फॉर्म भरताना जनतेने जो उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना दिला त्याच्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये जे प्रकार करू नये असे प्रकार विरोधकांनी करायला सुरुवात केलेली आहे. ज्याच्यामध्ये विशेषतः आपल्याला माहिती आहे की कोणालाही पत्रक काढायचं असेल तर पत्रक ज्यांनी काढलं त्या प्रकाशकाचं नाव त्याच्यावर प्रिंट करायला लागतं, किती प्रती त्या ठिकाणी त्याच्या प्रदर्शित होणार त्याच्या संदर्भातलं त्याच्यावर उल्लेख असायला लागतो आणि कुठलंही पत्रक छापण्यापूर्वी हे पत्रक संबंधित निवडणूक कार्यालयाकडे देऊन त्यांची परवानगीसुद्धा घेणं आवश्यक असतं. त्या वनसंज्ञेच्या संदर्भात राणे साहेबांची बदनामी करणाऱ्या पत्रकं ही निनावी पत्रकं वाटली जात आहेत आणि त्याच्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोटोसुद्धा आहेत, त्याच्यावर उमेदवारांचे सुद्धा फोटो आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे या संदर्भात आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत, त्याचबरोबर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करणार आहोत आणि त्याच्याचबरोबर प्रेस काउन्सिलकडे सुद्धा या संदर्भात आम्ही तक्रार करणार आहोत. कारण चुकीचं चित्र हे जनतेसमोर उभं करता येत नाही इलेक्शनमध्ये, अशा तऱ्हेची खोटी पत्रकं काढता येत नाही. करण्याचा निर्णय हा सुप्रीम कोर्टाचा होता आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये संपूर्ण भारतामध्ये त्याची अंमलबजावणी झालेली होती आणि ती अंमलबजावणी करत असताना प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांची प्रतिज्ञापत्र सा-, सादर करण्यास सांगितलेली होती. त्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे प्रतिज्ञापत्र सादर झालं त्याच्यामध्ये जी बेचाळीस हजार हेक्टर जमीन होती त्या जमिनीला तत्कालीन आमचे मंत्री आदरणीय नारायण राणे साहेबांनी तीव्र आक्षेप घेतलेला होता आणि ही वनसंज्ञा लावलेली जी जमीन आहे त्याची चुकीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून गेलेली आहे. अशा तऱ्हेचं प्रतिज्ञापत्र त्याच्यासाठी स्वतंत्र समिती नेमली गेली. आदरणीय गगराणी साहेबांच्या आताचे आपले मुंबई कमिशनर भूषणजी गगराणी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली आणि या समितीने, मला आता नेमका आकडा आठवत नाही, परंतु अठराशे हेक्टर जमीन वगळता उरलेली जमीन या वनसंज्ञा वनसदृश्य जमिनीमधून वगळण्यात यावी अशा तऱ्हेचं प्रतिज्ञापत्र हे सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. आणि ही जी मॅटर आहे ही सुप्रीम कोर्टाच्या समोर आहे. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्ट जोपर्यंत ही मॅटर हिअरिंगला घेत नाही तोपर्यंत याच्यावर निर्णय होऊ शकत नाही.